महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली आहे. महायुतीत भारतीय जनता पक्ष, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जागा वाटप जवळपास निश्चित झालंय. पाहूया नेमक्या किती जागा कोणत्या पक्षाच्या वाट्याला येणार आहेत. त्याचबरोबर महायुतीचे पुढचे पावलं कसे असतील त्याचंही विश्लेषण करण्याचा हा प्रयत्न. महायुतीने विधानसभा निवडणुकीसाठी प्राथमिक स्तरावर जागा वाटप केलंय. यामध्ये भाजपला एकशे चव्वेचाळीस ते एकशे पन्नास जागांवर संधी मिळणार आहे, तर शिवसेना शिंदे गट सत्तर ते पंच्याहत्तर जागांवर लढणार आहे. तर अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला साठ ते चौसष्ट जागांवरच समाधान मानावं लागेल. त्याचसोबत इतर मित्रपक्षांना चार ते सात जागा सोडण्यात येण्याची शक्यता आहे. महायुतीच्या जागा वाटपाची चर्चा ही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या महाराष्ट्र दौऱ्यादरम्यान झाली. नागपूर, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर इथे झालेल्या मेळाव्यात अमित शहा यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. याच वेळेला शहा यांच्या उपस्थितीत महायुतीतील जागा वाटपावरही चर्चा झाली. या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांनीही हजेरी लावली होती. महायुतीच्या जागा वाटपाचं सूत्र सिटिंग गेटिंग तत्वावर आधारित आहे. म्हणजेच विद्यमान आमदार ज्याच्याकडे आहे त्याच पक्षाला ती जागा मिळणार आहे. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात भाजपने आपली स्थिती बळकट करण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. महायुतीला सध्या सर्वात मोठा धोका आहे तो म्हणजे बंडखोरीचा. जागा वाटपात अन्याय झाल्याची भावना निर्माण होऊ नये म्हणूनच महायुतीतील नेते सावध आहेत. मतदारसंघांमध्ये ताण असलेल्या ठिकाणी शेवटच्या दिवशी एबी फॉर्म देऊन बंडखोरी टाळण्याचं नियोजन केलं जात आहे. लोकसभा निवडणुकीतही हाच प्रयोग करण्यात आला होता, पण त्याचा काही ठिकाणी विपरीत परिणाम झाला. घटस्थापनेच्या मुहूर्तावर म्हणजेच येत्या तीन ऑक्टोबरला महायुतीची पहिली उमेदवार यादी जाहीर होईल अशी शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्याने महत्त्वाच्या मतदारसंघांवर लक्ष केंद्रित केलं जाईल. जागा वाटप हा महायुतीसाठी प्रथम टप्पा आहे, पण खरं आव्हान असणार आहे ते बंडखोरी टाळण्याचं, कोणत्याही पक्षात फूट पडू न देण्याचं. यामध्येच मित्रपक्षांची भूमिका आणि स्थानिक नेत्यांचं संतुलन साधण्याचं काम महायुतीला करावं लागेल. आता महायुतीच्या यशाचं गणित कसं जुळतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. बंडखोरी टाळून एकत्रितपणे लढल्यास महायुती विधानसभेत मजबूत कामगिरी करेल असा विश्वास व्यक्त होतोय. तुम्हाला काय वाटतं, महायुतीचं हे जागा वाटप यशस्वी ठरेल का? महायुतीची पुन्हा एकदा सत्ता येईल का? तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.